नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेत काय बदल करण्यात आलेले आहेत हे बघणार आहोत. पहिला बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मुदतीत सुधारणा करण्यात आली असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात आली असून ती एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये एवढा आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. दुसरा जो बदल झालेला आहे तो म्हणजे आता लाभार्थी महिलांकडे आदिवासी प्रमाणपत्र, ज्याला आपण डोमासाईल असे म्हणतो, तो जर उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. तिसरा जो बदल झालेला आहे तो म्हणजे उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांचा उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून त्यांना सूट देण्यात आलेली आहे. चौथा जो बदल झालेला आहे तो म्हणजे सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. पाचवा जो बदल झालेला आहे तो म्हणजे सदर योजनेतील लाभार्थी महिलांचा जो वयोगट होता एकवीस ते साठ वर्ष वयोगट, आता त्याऐवजी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. सहावा बदल करण्यात आलेला आहे तो म्हणजे परराज्यात जन्म झालेल्या महिलांना महाराष्ट्रातील आदिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे एकतर जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, आदिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरले जाईल. सातवा जो बदल झालेला आहे तो म्हणजे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या प्रकारचे सर्व बदल झालेले आहेत. ज्या महिला पात्र आहेत त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.